नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील दीनदयाळ नागरी सहकारी बँकेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 10 जानेवारी ते 12 जानेवारी 2025 या कालावधीत तीनही दिवस दररोज सायंकाळी 6:30 वाजता युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या 162व्या जयंतीनिमित्त व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवशी प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक अभय भंडारी यांनी स्वामी विवेकानंद आणि भारतीय राष्ट्रवाद या विषयावर आपले मौलिक चिंतन मांडले. व्याख्यानमालेचे उद्घाटन बँकेच्या संचालिका तथा राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात भारतमाता स्वामी विवेकानंद, पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांच्या प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. बँकेच्या वतीने मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तर यावेळी बँकेचे संस्थापक प्राचार्य राजाभाऊ धाट यांच्या 81व्या वाढदिवसानिमित्त त्यांचे मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते अभिष्ट चिंतन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख व्याख्याते प्राध्यापक अभय भंडारी, भाजपाचे युवा नेते अक्षय मुंदडा, बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मकरंद पत्की, उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख, तर प्रमुख अतिथी म्हणून रोटरी क्लबचे सचिव धनराज सोळंकी, छत्रपती राजर्षी शाहू महाराज पतसंस्थेचे अध्यक्ष राजू मोरे आणि दीनदयाळ बँकेचे संचालिका शरयूताई हेबाळकर, सर्व संचालक इंजिनियर बिपिन क्षीरसागर, मकरंद कुलकर्णी सोने सांगवीकर, प्राध्यापक अशोक लोमटे, प्राध्यापक जयकरण सुरेश कांबळे, डॉक्टर विवेक दंडे, चैनसुख जाजू, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट अशोक कुलकर्णी, महादेव इटके व मुख्य कार्यकारी अधिकारी सनतकुमार बनवसकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुरुवातीला कार्यक्रमाचे प्रास्ताविक बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख यांनी केले.
की आर्थिक शिस्त लागावी म्हणून दीनदयाल बँक निश्चित प्रयत्न करते, सभासदांमध्ये प्रयत्न करते, ग्राहकांमध्ये प्रयत्न करते. परंतु ही आर्थिक शिस्त लागत असताना आपल्या ग्राहकाची, आपल्या सभासदाची मानसिक स्थितीसुद्धा चांगली झाली पाहिजे असा विचार दीनदयाल बँक करत आली. आणि पहिल्या संचालक मंडळानं जो विषय या बँकेच्या सगळ्या याच्यामध्ये पेरला तो आजपर्यंत आम्ही संचालक लोक हे पुढं कायम चालू ठेवत आलो आहोत. आत्तापर्यंत 66 व्याख्यात्यांनी या व्याख्यानमालेला हजेरी लावली. महाराष्ट्रातले नामवंत व्याख्याते या व्याख्यानमालेला येऊन गेले.
ही व्याख्यानमाला आज महाराष्ट्रातली एक अग्रगण्य व्याख्यानमाला म्हणून गणल्या चालली आहे. हे करत असताना आपल्या बँकेने 900 कोटीचा पल्ला पूर्ण केला. पूर्वी आदरणीय मुंडे साहेबांचं मार्गदर्शन बँकेला लाभायचं, आज आदरणीय पंकजाई वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि अभिमान सांगावं असं वाटतं की 900 कोटीचा पल्ला हा त्यांच्या मार्गदर्शनानं आम्ही सगळ्यांनी पूर्ण केलेला आहे आणि त्यात आपलं सगळ्यांचं योगदान आहे. ते योगदान निश्चितच महत्त्वाचं आहे.
यावेळी बोलताना नामदार पंकजाताई मुंडे यांनी सांगितले की संघर्षातूनच दिव्यत्व प्राप्त होते, याची प्रचिती स्वामी विवेकानंद यांच्या जीवन कार्यातून पुढे येते.
की अध्यात्म आणि विज्ञान असा विषय तो होता आणि अशा विषयावर बोलत असताना या आमच्या गर्द्यामध्ये, गोंधळामध्ये थोडा अभ्यास करायला वेळ मिळत नाही, पण जे मनापासून वाटलं ते मी तिथे बोलले आणि आजही वाटतं की जे मनापासून मला वाटतं मी तिथे बोलले. खरं व्याख्यान त्यांचं आहे, माझं नाही. मला एवढंच वाटतं की प्रत्येक पिढीमध्ये एक युगपुरुष घडत असतो आणि त्यावेळी खूप कमी आयुष्य असताना खूप कमी वयामध्ये खूप गोष्टींचा साक्षात्कार होऊन युवकांसाठी एक प्रेरणा देण्याचं काम कोणी जर केलं असेल तर त्याचा इतिहासाचा महामेरू ज्यांनी रचला ते म्हणजे स्वामी विवेकानंद आहे. युवकांनी उठावं, उठ युवा जागा हो, देशनिर्मितीचा धागा हो, अशा प्रकारचा संदेश त्यांनी युवकांना दिला.
सुरुवातीला पुष्प गुंफताना विवेकानंद आणि भारतीय राष्ट्रवाद हा विषय अतिशय समरसतेने गुंफताना प्राध्यापक अभय भंडारी, विटा, जिल्हा सातारा यांनी सांगितले की स्वामीजींनी भारतीय स्वातंत्र्याचा आणि आर्थिक सबलीकरणाचा पुरस्कार केला. राष्ट्र हेच ईश्वर माना असा मौलिक संदेशही दिला.
कर्माचा सिद्धांत जगाला समजावून सांगताना स्वामीजी असं म्हणतात की तुम्ही पेराल ते बीज उगवतं. तुम्ही अमृतवृक्ष लावला तर अमृतवृक्षाची फळं तुम्हाला चाखायला मिळतात. तुम्ही विषवृक्ष लावण्याची चूक जर केली, कारण निर्णयाचं स्वातंत्र्य तुम्हाला दिलेलं आहे, तर विषवृक्षाची फळं तुम्हाला चाखावी लागतील. तुम्हाला काय पेरायचं आहे या अगोदरच विचार करण्याचं स्वातंत्र्य आहे. एकदा तुम्ही पेरल्यानंतर, एकदा कर्म केल्यानंतर त्या कर्माचं कर्मफल काय असेल हे निवडण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला नाही. तुमच्या कर्माने तुमच्या कर्मफलाची निश्चिती होतच असते. हे जीवन कर्मभूमी आहे आणि जे महान कर्मयोगी होऊन गेले त्यांनी जीवनातला एक क्षणही वाया न घालता ते निरंतर कर्म करत राहिले.
दीनदयाळजींचं इथे छायाचित्र आहे. आपल्या संस्थेमध्ये डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजींची छायाचित्र आहेत. स्वामी विवेकानंदांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून कसं जगावं याचा आदर्श डॉक्टरांच्या आणि गोळवलकर गुरुजींच्या जीवनामध्ये दिसतो. गोळवलकर गुरुजी एका संघ स्वयंसेवकाला लिहिलेल्या पत्रामध्ये, त्याचं पत्र त्यांना आलं आणि तो विचारतो, तुम्ही कुठे आहात? त्यावेळेला गोळवलकर गुरुजी म्हणतात की मी माझ्या आयुष्यात जितका काळ जमिनीवर होतो त्यापेक्षा जास्त काळ रेल्वेतनं प्रवास करतो. आणि पुढे गोळवलकर गुरुजी असं म्हणतात की माझ्या पवित्र भारत मातेला मी 100 वेळा प्रदक्षिणा केलेल्या आहेत.
यावेळी पाहुण्यांचा परिचय संचालक इंजिनियर बिपिन क्षीरसागर यांनी करून दिला. सूत्रसंचालन संचालक मकरंद कुलकर्णी सोने सांगवीकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट अशोकराव कुलकर्णी यांनी मानले. यावेळी वैशाली विडेकर यांनी पद्य सादर केले, तर संचालिका शरू हेबाळकर यांनी पठण केलेल्या शांती मंत्राने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी अंबाजोगाईतील विविध क्षेत्रातील मान्यवर, महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक, रसिक श्रोते उपस्थित होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.